पासून या ठिकाणी स्वागत करतो. आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं इंदापूर येथील प्रदेश कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या पाठीमागचे अनेक उद्देश आहेत. त्यामध्ये आपण गेल्या 3-4 दिवसापूर्वी जे नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवरती जे समाज बांधवांनी त्या ठिकाणी चाललेलं जे अंडरग्राऊंड पार्किंगचं जे काम आहे त्या संदर्भामध्ये जे मोठं आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने समाज बांधवांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले, त्याचा पहिल्यांदा मी या जाहीर निषेध करतो. खरं तर दीक्षाभूमीसाठी असणारी जी जागा आहे ती अगोदरच त्या ठिकाणी कमी पडत आहे आणि या देशभरातून दीक्षाभूमीला सगळे बाबासाहेबांचे अनुयायी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येत असतात. त्यामुळं त्या ठिकाणी असणारं जे ग्राउंड आहे ते अगोदरच कमी पडते आणि त्या ठिकाणी ते कोणाच्या फायद्यासाठी त्या ठिकाणी ते बांधकाम या ठिकाणी सुरू केलं होतं त्याचा तपास घेणं जरुरीचं आहे. आणि ते तात्काळ त्या ठिकाणी जरी सरकारनं जाहीर केलं असेल की आम्ही त्या ठिकाणी कामाला स्थगिती दिलेली आहे, परंतु ती स्थगिती न देता ते कामच त्या ठिकाणी रद्द करण्यात यावं आणि त्या ठिकाणचं जे ग्राउंड आहे ते पूर्ववत करण्यात यावं आणि ज्या ज्या व्यक्तींवरती आमच्या समाज बांधवांवरती त्या ठिकाणी जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे सरकारनं तात्काळ माघारी घ्यावेत अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी सरकारकडे मागणी करतोय. आणि ते जर लवकरात लवकर जर सरकारने गुन्हे रद्द नाही केले तर त्या संदर्भामध्ये मग महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन आम्हाला करावं लागेल. या ठिकाणी राज्यामध्ये अनेक घोषणा होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आता लाडकी बहीण म्हणून एक योजना सरकारनं आता परवा जाहीर केली, त्यामध्ये अनेक महिलांना ठीक आहे 1500 रुपये तुम्ही देणार आहे, परंतु आमच्या माता भगिनींना एवढा त्रास ती कागद काढण्यासाठी, कागदपत्र काढण्यासाठी त्रास होताना आता दिसतोय. अनेक बातम्या आपल्याला टीव्ही चॅनेलच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत की कशा पद्धतीनं कर्मचारी त्यांच्याकडून पैशाची मागणी करतायत.
आणि म्हणून अशा योजना काढण्यापेक्षा मला वाटतं की ही लाडकी बहीण आहे, त्या लाडक्या बहिणीची घरं कशी उभा करता येतील याकडे सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत द्यावं, त्यांच्या मुलांना नोकऱ्या द्याव्यात, अशा पद्धतीच्या जर योजना राबवल्या तर त्या फायद्याच्या ठरतील. आपण बघतो की 65 वर्षाच्या सर्व नागरिकांना एसटीचा मोफत पास, म्हणजे अशा योजना काढून हे लोकांना येड्यात काढायचं काम हे सरकार करते. तर मला वाटतं की 65 वर्षाच्या वरील सर्व नागरिकांना शासनाने खरं तर मोफत दवाखाना केला पाहिजे. त्यांना तिथून पुढे ज्या काय आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत त्या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांना लाभ दिला तर ती चांगलं होईल. पण अशा योजना मात्र राबवल्या जाणार नाहीत. परंतु तुटपुंज असं काहीतरी तोंडाला पानं पुसायची घोषणा त्या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळते. गोरगरिबांना अजूनही घरं मिळाली नाहीत, त्यांना अजून घरकुलाचा लाभ मिळत नाहीत. कुणाला घरकुलं मिळाली तर त्या ठिकाणी तुटपुंजा निधी मिळाला जातोय. तर त्या घरकुलाच्या निधीमध्ये सुद्धा वाढ केली पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गायरान जमिनीवरती गोरगरिबांनी आज घरं बांधलेले त्यांना सुद्धा उद्ध्वस्त करायचं काम हे सरकार करते. मध्यंतरी सगळ्या गायरानामधली घरं त्या ठिकाणी काढून टाकावती म्हणून सर्वे सुरू झाले. त्या ठिकाणी अनेकांची धावपळ त्याच्यामध्ये झाली, अनेक लोक घाबरून गेली की काय होणार. म्हणून आम्ही सुद्धा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या वेळेला सुद्धा आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आंदोलनं केली की गायरान जमिनी ज्या आहेत, ज्या ठिकाणी गायरान जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे ती अतिक्रमण कायम करण्यात यावी, त्याच्या सातबाऱ्यावरती त्या ज्यांनी अतिक्रमण केले त्याचं नाव लावण्यात यावं, त्यासाठी सुद्धा आम्ही आंदोलनं केली. अनेक ठिकाणी मागासवर्गीय दलित लोकांनी या गायरान जमिनीवरती राहिले, कारण त्यांना राहायच्या जागाच नाहीत त्यांच्याकडे, त्यांना जमीन नाही, हे लोक कुठं राहणार आहेत? ज्या ठिकाणी राहिले तिथून ही हुसकवायचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जातोय, तर त्या ठिकाणी तोही थांबला पाहिजे. ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केली असतील गायरान जमिनीवर ती कायम केली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी राहायला घरकुल सुद्धा सरकारनं दिली पाहिजे. ज्या जमिनी त्यांनी वहिवटलेल्या त्या जमिनीचे त्यांनी सातबाऱ्यावरती ज्यांनी वहिवटली त्याचं नाव सुद्धा लावण्यात यावं. मध्यंतरी आम्ही फॉरेस्टच्या बाबतीमध्ये सुद्धा आंदोलनं केली, कारण शासनाने दिलेल्या जमिनीवरती लोक आज त्यांच्या 50-50 वर्ष झालं ती लोक जमिनी वहिवटतायत. अचानकच मधून ह्या महसूल विभागाने त्यांची सातबाऱ्यावरची नावं कमी करून डायरेक्ट वन विभागाची नावं लावली. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती आज या शेतकऱ्यांवरती नागरिकांवरती अन्याय यांच्या माध्यमातून केला जातोय, हा थांबला पाहिजे. म्हणून तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा जन्म झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं भूमिका सरकार घेईल त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या विरोधामध्ये उतरून या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न निश्चित या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही केल्याशिवाय सुस्त बसणार नाही.
मला वाटतं जर आपण बघितलं की आता शिक्षणामध्ये सुद्धा सरकारनं उच्च शिक्षित मुलांच्या फेलोशिप सगळ्या थांबवलेल्या आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी आंदोलनं करावी लागत आहेत. 2-2 महिने जर का विद्यार्थ्यांनी आंदोलनं करून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी जर न्याय हे सरकार देणार नसेल तर मग नेमकं हे कुणासाठी सरकार चाललंय? म्हणजे गोरगरिबांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी अशाच पद्धतीनं यांनी वागणूक देऊन एक कायमस्वरूपी आपल्या पायाखाली चिरडण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना आता आपण बघतो की मोठ्या संख्येनं हा तरुण बेरोजगार आहे, ह्यांना रोजगारच नाही. त्या ठिकाणी सरकारने खरं तर पावलं उचलणं जरुरीचं आहे. आज आमच्या इथला जर लोकलचा विषय घ्यायचा झाला तर इंदापूर सारख्या शहराच्या ठिकाणी एक पंचतारांकित MIDC आहे आणि त्या MIDC मध्ये सुद्धा ठेकेदार इथलेच आहेत, परंतु परराज्यातून कमी पैशामध्ये काम करणारी मुलं आणून या ठिकाणी काम केलं जाते आणि या तालुक्यातली मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळू देत नाहीत. म्हणजे हे सगळं या तालुक्यातील सुद्धा तरुणांनी समजून घेण्याचा भाग आहे की आज आपल्या ज्या ठिकाणी आपला हक्क आहे तिथं सुद्धा आपल्याला रोजीरोटी ही लोक मिळू देत नाहीत आणि म्हणून आपण सुद्धा त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. गेल्या 8-10 दिवसापासून या इंदापूर तालुक्यातील अनेक तरुणांनी, विविध संघटनांनी आमच्याकडे येऊन चर्चा केल्या की आपण खऱ्या अर्थानं आपण जनतेसाठी आपला एवढा वेळ देतोय, एवढी कामं करतोय आपण, परंतु आपण सुद्धा या आता निवडणूक प्रक्रियेमध्ये आपण आलं पाहिजे. किती दिवस आपण चळवळीमध्ये काम करत राहणार आहे आणि लोकांची कामं तर आपण दिवस रात्र करतच राहतोय, परंतु आपण सुद्धा या आता निवडणूक प्रक्रियेमध्ये यावं अशा पद्धतीची विनंती सगळ्या कार्यकर्त्यांनी केली. आणि म्हणून आणि दुसरी एक गोष्ट की आम्हाला आता महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा राज्यभर आता पोचलेला आहे, म्हणून या ठिकाणी मी आज आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक घोषणा करणार आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा 288 मतदारसंघामध्ये या येणाऱ्या विधानसभेला उमेदवार देणार आहे आणि निवडणुकीला आता आम्ही सामोरं जाणार आहे. ठीक आहे, अनेक पक्षातले विविध नेते मंडळी सुद्धा माझ्या संपर्कामध्ये आहेत, अनेकांचे फोन येत आहेत मला रोज. त्यामुळं या 288 मतदारसंघामध्ये उमेदवार उभं सुद्धा करायला आम्हाला काही अडचण राहिलेली नाही आता. आणि म्हणून हा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावरतीच ही निवडणूक आता लढणार आहे. आणि निवडणूक यासाठी लढायची आहे आम्हाला की जे हे सुशिक्षित रोजगार युवक आहेत, बेरोजगार युवक आहेत, महिला आहेत, विद्यार्थी आहेत, या सर्व घटकांना जर आता न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षासोबत ते सगळ्यांनी आता आलं पाहिजे. आणि सगळ्यांनी जर ताकद दिली तर हे दिवस काही लांब नाहीत.
निश्चितपणानं आपण जर बघितलं तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने या 1-1.5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी उभं करून अनेक बेरोजगार युवकांना रोजगार देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीनं नियोजन करून या येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आम्ही निश्चितपणे सामोरं जाणार आहे. धन्यवाद.